नमस्कार, श्री SwamiSamarth. ShriKrishna जन्माष्टमीची पूजा व उपवास 15 की 16 तारखेला करावा, कसा करावा, मुहूर्त, नैवेद्य, मंत्र, पूजा मांडणी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय साध्या पण सोप्या योग्य पद्धतीने गोकुळाष्टमी घरच्या घरी कशी साजरी करावी हे सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओमध्ये पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय आणि हरे कृष्णा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कंसाने आपल्या बहिणीची म्हणजे देवकीची 7 अपत्य मारून टाकली. त्यानंतर श्रावणाच्या वद्य अष्टमीला मध्यरात्री बरोबर 12 वाजता रोहिणी नक्षत्रावर मथुरेच्या कारागृहामध्ये माता देवकी आणि पिता वासुदेव यांच्या पोटी 8व्या पुत्राने जन्म घेतला. आणि हा पुत्र रंगाने थोडासा काळा सावळा, पण त्याचं मनोहरी तेजस्वी रूप असल्यामुळे तो पुढे जाऊन ShriKrishna म्हणून उदयास आला आणि हाच ShriKrishna कंसाचा कर्दनकाळ सुद्धा ठरला. बघा, यंदा श्रावण महिन्यातली अष्टमी तिथी ही 15 ऑगस्ट 2025 मध्ये रात्री 11 वाजून 49 मिनिटांनी सुरू होत आहे. बऱ्याच जणांचा जो काही प्रश्न पडलेला आहे, ShriKrishna जन्माष्टमी नक्की 15 ऑगस्टला साजरी करायची की 16 ऑगस्टला, म्हणजे खास करून जी जन्माष्टमीची पूजा आहे ती 15 तारखेच्या रात्री करायची की 16 तारखेच्या रात्री, हा जो संभ्रम आहे तो तुम्हाला या व्हिडिओतून नक्की दूर होऊन जाईल. तसेच उपवास कधी करायचा तेही तुम्हाला या व्हिडिओमधून नक्की समजून जाईल. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यातील वद्य अष्टमीला भगवान ShriKrishna यांचा जन्म झाल्याने या दिवशी Janmashtami साजरी करण्यात येते. मात्र यंदा Janmashtami 15 की 16 तारखेला आहे याबाबत गोंधळ आहे. Janmashtami श्रावण महिन्यातील वद्य अष्टमीला म्हणजेच 8व्या दिवशी साजरी करण्यात येते. यंदा अष्टमी तिथीचा प्रारंभ 15 ऑगस्टला शुक्रवारी रात्री 11 वाजून 49 मिनिटांनी होणार असून अष्टमी तिथी ही 16 ऑगस्टला रात्री 9 वाजून 34 मिनिटांनी संपणार आहे. आता उदय तिथीनुसार आपल्याला कृष्ण जन्माष्टमी ही 16 ऑगस्टला साजरी करायची आहे. म्हणजेच काय, आपल्याला 15 ऑगस्टच्या रात्री 12 वाजून 4 मिनिटापासून 12 वाजून 47 मिनिटापर्यंत पूजा करता येणार आहे. पुन्हा एकदा सांगते, शुक्रवारच्या रात्री म्हणजे 15 ऑगस्टच्या रात्री 12 वाजून 4 मिनिटापासून ते 12 वाजून 47 मिनिटापर्यंत आपण पूजा करू शकतो. म्हणजे मध्यरात्री या 43 मिनिटाच्या वेळेत पाळणा हा हलवायचा आहे आणि कृष्ण जन्माष्टमी ही साजरी करायची आहे. 16 ऑगस्टच्या रात्री ही पूजा आपल्याला करायची आहे. पण अष्टमी तिथी ती केव्हा प्रारंभ होते याला खूप जास्त महत्त्व असतं आणि दुसरं जे महत्त्व असतं ते असतं रोहिणी नक्षत्राला. बघा, जन्माष्टमीची पूजा करायची म्हटली की आपल्याला त्या अगोदर जन्माष्टमीचा उपवास करावा लागतो. यंदा आपल्याला शुक्रवारच्या रात्री म्हणजे 15 ऑगस्टच्या रात्री 12 वाजेनंतर ही पूजा करायची आहे. तर मग आपण एकादशीप्रमाणे हा उपवास धरायचा ठरल्यास शुक्रवारी सकाळी सूर्योदयापासून व्रताला सुरुवात करायची, दिवसभर उपवास करायचा, रात्रीसुद्धा छानपैकी उपवासाचे पदार्थ खाऊन तुमचं जेवण होईल अशा पद्धतीने आहार घ्या, म्हणजे उपवासाचे पदार्थ खा आणि त्यानंतर रात्री 12 वाजेनंतर पूजेला सुरुवात करा.
जी वेळ मी तुम्हाला सांगितली त्यानुसार आणि जेव्हा कृष्ण Janmashtami ची पूजा होईल मग त्यातला थोडासा प्रसाद खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता. किंवा तुम्हाला असं करायचं नसेल, कारण एवढ्या मध्यरात्री कुणी खात नाही, तर मग तुम्ही शनिवारी सकाळी देवाला नैवेद्य दाखवून उपवास सोडला तरीही चालेल. म्हणजे Janmashtami ची जी पूजा आहे ती कोणी कोणी 3 दिवस ठेवतं किंवा कोणी कोणी Janmashtami च्या रात्री पूजा केली की गोपाळ काल्याच्या दिवशी सकाळी उचलून पण घेतं. म्हणजे तुम्हाला मग या पद्धतीने जे सोयीस्कर होईल ते तुम्ही करा. आणि 16 तारखेला तुम्ही सकाळी तुमच्या जेवणाच्या वेळेस तुम्ही उपवास सोडला तरी देखील चालेल. तर अशा प्रकारे मी तुम्हाला 2 पर्याय दिलेले आहेत. रात्री 12 वाजेची जेव्हा पूजा होईल तर त्या पूजेतला थोडासा प्रसाद खाऊन तुम्ही हा उपवास सोडू शकता किंवा 16 तारखेला सकाळी सोडला तरी देखील चालेल. आता रात्री 12 वाजता आपल्याला पूजा मांडणी कशी करायची ती संपूर्ण माहिती आता आपण जाणून घेऊया. पूजेला बसण्या अगोदर सर्वांनी हातपाय स्वच्छ धुवून बसावे. पूजा मांडणीसाठी किंवा पूजेसाठी एखादा चौरंग किंवा पाट मांडून घ्यायचा आहे. त्याच्या भोवताली आपल्याला प्रथम रांगोळी काढायची आहे. त्या चौरंगावर किंवा पाटावर पिवळे वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. सर्वात अगोदर दिव्याचं पूजन करायचं आहे. एक तेलाचा दिवा आणि एक तुपाचा दिवा लावायचा आहे. या दोन्हीचं पूजन करून घ्यायचं आणि त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. एक तामण घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची किंवा गणपती बाप्पा स्वरूप म्हणून तुम्ही एक सुपारी देखील ठेवली तरी चालू शकतं. त्यावर अभिषेक करून घ्यायचा. अभिषेक करत असताना ओम गण गणपती नमः किंवा गणपती अथर्वशीर्ष किंवा गणपती स्तोत्र म्हणून तुम्ही अभिषेक केला तरी देखील चालू शकतं. सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने आणि परत स्वच्छ पाण्याने असा अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर मूर्ती किंवा जी सुपारी आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची. 2 विड्याची पानं घ्यायची, त्यावर थोडेसे अक्षदा, त्यावर थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आणि त्यावर ती मूर्ती किंवा सुपारी आहे ती ठेवायची आहे. तुमच्याकडे विड्याची पानं नसतील तर तुम्ही तांब्याची, पितळची किंवा चांदीची प्लेट घ्यावी. जे काय असेल ते घ्यायचं आणि त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्यामध्ये मूर्ती किंवा सुपारी ठेवायची आहे. हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं. तुमच्याकडे जर लाल फुलं असेल तर ते देखील अर्पण करायचं. दुर्वा असतील तर त्या देखील अर्पण करायच्या आणि काहीच नसेल तर शुद्ध भावनेने फक्त पूजा करायची आणि गुळ खोबऱ्याचा किंवा साखरेचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. आता त्यानंतर आपल्या देवघरातील जी बाळकृष्णांची मूर्ती असते त्यावर अभिषेक करायचा आहे. बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करताना सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने आणि परत स्वच्छ पाण्याने अशा पद्धतीने आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता अभिषेकासाठी तुमच्याकडे जर शंख असेल तर शंखाचा वापर सुद्धा तुम्ही त्यांना स्नान घालण्यासाठी करू शकता. स्नान घालत असताना पंचामृत स्नानम समर्पयामी, सुधामृतम स्नानम समर्पयामी हा मंत्र म्हणायला विसरू नका. किंवा मग हा मंत्र तुम्हाला जमणार नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय हा साधा सोपा मंत्र पण खूप प्रभावी मंत्र तुम्ही म्हणू शकता.
फक्त मुखेने स्नान घालायचं नसल्यामुळे या दोन्हीपैकी एक मंत्र नक्की म्हणायला हवा. तर बघा, आपण अभिषेक करताना किंवा बाळकृष्णांच्या मूर्तीला स्नान घालताना काय फुलांच्या पाकळ्या, चंदनाची पावडरसुद्धा वापरू शकता. तर मग ते पाणी तुम्हाला झाडांना घालावे लागेल. पण तुम्ही फुलांच्या पाकळ्या, चंदनाची पावडर हे न वापरता दूध, दही किंवा पंचामृत यासारखे खाद्यपदार्थ वापरले असतील तर हे स्नानाचे तीर्थ तुम्ही स्वतः पिऊ शकता. तुमच्या घरातील इतर सदस्यांना सुद्धा तसेच लहान मुलांना सुद्धा तुम्ही हे तीर्थ देऊ शकता. जर तुम्हाला हे प्यायचे नसेल तर रात्रीच्या एखाद्या तांब्यामध्ये ते भरून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे ज्या दिवशी गोपाळकाला आहे तर त्या दिवशी सकाळी एखाद्या झाडाला तुम्ही ते पाणी, ते तीर्थ घालू शकता. कारण रात्री आपण कोणत्याही झाडाला पाणी घालत नाही, त्यामुळे कुणीही ओलांडणार नाही अशा ठिकाणी ते पाणी बाजूला काढून ठेवा. आता ज्यांनी फोटो पूजेमध्ये ठेवलेला आहे त्यांनी तो ओल्या कपड्यांनी पुसूनच घ्यावा आणि नंतरच तो पूजेमध्ये वापरावा. त्यानंतर बाळकृष्णाला वस्त्राने सजवावं. बाळकृष्णांना पोशाख शक्यतो पिवळ्या रंगाचा असावा, कारण पिवळा रंग बाळकृष्ण असतील, ShriKrishna असतील यांना अतिशय प्रिय आहे. यानंतर चंदनाचा गंध लावायचा. तुम्ही एक तर चंदनाचा किंवा अष्टगंधाचा गंध मूर्तीला म्हणजे बाळकृष्णाला लावू शकता. बाकी हळदी कुंकू या पूजेमध्ये वापरलं जात नाही. यानंतर एखादं सुगंधित अत्तर असल्यास ते सुद्धा तुम्ही लावावं. त्याचबरोबर जसं आपण आपल्या बाळाची तयारी केली, त्याला छानपैकी त्याचे केस विंचरले, त्याला ड्रेस घातला, तर कसा दृष्ट लागू नये म्हणून आपण गंधाची तीट लावतो, म्हणजे काजळाची तीट लावतो. तसे इथे सुद्धा आपल्या बाळकृष्णांच्या मूर्तीला काळा गंध किंवा काळ्या गंधाची किंवा काजळाची तीटही लावायची आहे. छोटेसे बाळकृष्ण आपल्या घरातील लहान बाळाप्रमाणे अतिशय गोंडस, यामुळे आपल्याला ते दिसू लागतात. त्याचबरोबर गळ्यातला हार असेल, डोक्यावरचा मुकुट असेल, ज्याला मोरपंख असतात, त्याचबरोबर बाळकृष्णांचे जे काही अलंकार असतात जसे की बासरे असतील, त्याचबरोबर कानातले असतील, गळ्यातील असेल, या सर्व गोष्टी तुम्हाला बाळकृष्णांना घालून सजवायचं आहे. नंतर काय करायचं, पूजा मांडणीसाठी जो पाट किंवा चौरंग आहे त्याच्यावर आपल्याला पाळणा ठेवायचा आहे. पण पाळण्यात बाळकृष्णांची मूर्ती ठेवण्यापूर्वी सर्वात प्रथम आपल्याला पूजेमध्ये आपल्या घरी असल्यास आपल्याला पाटावर पूजेतले शंख आहे तो प्रथम तिथं ठेवायचा आहे पाटावरती. त्यानंतर घंटीसुद्धा ठेवायची आहे. आपल्या देवघरामध्ये आपण जर गायवासराची मूर्ती असेल ना आपल्या देवघरामध्ये तर ती सुद्धा आपल्याला त्या पूजेमध्ये म्हणजे पाटावर ठेवायची आहे. थोडेफार फुलांची रास करून घ्यायची आहे. तुम्हाला जी काही सजावट तुमच्या पद्धतीने करायची असेल ती तुम्ही पाना फुलांनी करू शकता. समजा हत्ती, घोडा किंवा गाय यासारखी खेळणी असतील ती सुद्धा तुम्ही या पूजेमध्ये आवर्जून ठेवायची. जर नसली तर काही हरकत नाही.
आणि हे अभिषेक पूजा वगैरे सगळं झाल्यावर आपल्याला अगोदर हे सगळं करून घ्यायचं आणि त्यानंतर बाळकृष्णांना सजवून त्या पाळण्यामध्ये ठेवायचं. त्यांना धूप दीपाने ओवाळून घ्यायचं, फुलं अर्पण करायची, तुळशीपत्रसुद्धा अर्पण करायचं. आणि मध्यरात्री 12 वाजून 4 मिनिटापासून ते 12 वाजून 47 मिनिटापर्यंत बरोबर 43 मिनिटांमध्ये आपल्याला पाळणा हलवून श्रीकृष्णांचा जन्म हा साजरा करायचा आहे. या वेळेच्या अगोदर वा नंतर आपण इतर सेवा करू शकतो. तसेच तुम्ही एक पाळणा म्हणून देखील हलवला तरी सुद्धा चालेल, तुम्ही 5 पाळणे म्हणून हलवला तरी देखील चालेल. तर अशा पद्धतीने या 43 मिनिटांमध्ये आपल्याला कृष्ण जन्म हा साजरा करायचा आहे. त्यानंतर श्रीकृष्णांचा जन्म करून झाल्यानंतर मग त्यांना आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि आरती करायची आहे. आता श्रीकृष्णांना नैवेद्यामध्ये तुम्ही 56 भोग सुद्धा अर्पण करू शकता, पण प्रत्येकाला ते शक्य होईल असं नाही. जनरली आपल्याकडे या दिवशी श्रीकृष्णांचा जन्म झाल्यानंतर सुंटवड्याचा नैवेद्य हा दाखवला जातो. वाळलेला अद्रक म्हणजे सुंठ याची पावडर सुद्धा मिळते, हे किराणा दुकानामध्ये तुम्हाला सहज मिळून जातं. तर ते थोडंसं फोडून घ्यायचं, त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये ते बारीक करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला जी पिठी साखर आहे, नेहमीची आपण साखर वापरतो, ती साखर मिक्स करायची आणि परत मिक्सरमध्ये फिरवायचं आणि हा वाटीमध्ये ठेवून हा झाला सुंटवडा. तर याचा नैवेद्यसुद्धा दाखवला जातो. बरेच जण काय करतात, धने आणि गूळ एकत्र करतात, याचा सुद्धा नैवेद्य दाखवतात. तुमच्याकडे दाखवला जात असेल तर तुम्ही आवर्जून दाखवू शकता. त्याचबरोबर तुम्ही ड्रायफ्रूटचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकता, लोणी घेऊ शकता, कोणतीही 5 प्रकारची फळं तुम्ही घेऊ शकता किंवा कोणत्याही एक प्रकारचं 5 अंकामध्ये किंवा कोणतंही एक 5 फळ तुम्ही घेऊ शकता आणि त्याचा नैवेद्य देखील दाखवू शकता. फक्त काय करायचं आहे की प्रत्येक नैवेद्यावर आठवणीने तुळशीपत्र ठेवा, कारण तुळशीपत्राशिवाय श्रीकृष्णांचा नैवेद्य पूर्ण होत नाही किंवा तो नैवेद्य ग्रहण करत नाही. तुम्हाला सुदामा आणि ShriKrishna यांची संदीपनी आश्रमातील गोष्ट माहीत असेल की तिथे ते शिकायला असता ShriKrishna आणि सुदामा यांच्यामध्ये घट्ट अशी मैत्री झाली होती. आणि जेव्हा ShriKrishna राजा झाले तेव्हा सुदामा हे श्रीकृष्णांसाठी पोहे घेऊन आले एका परचुंडीमध्ये बांधून, पण श्रीकृष्णांनी ते सुद्धा आवडीने खाल्ले होते. त्यामुळे तुम्ही इथे सुद्धा एकदम साध्या पद्धतीने दही, मीठ, साखर वापरून ते पोहे बनवू शकता. त्याचबरोबर दह्याचा नैवेद्य असेल किंवा सुकामेवा यासारखे नैवेद्यसुद्धा आपण या पूजेमध्ये ठेवू शकतो. तसं आपण नैवेद्य ठेवताना एक विचार आवश्यक करावा की त्यांच्या काळामध्ये खरोखर श्रीकृष्णांना कोणते पदार्थ आवडत होते, जसे आपण वेगवेगळ्या कहाण्यामधून ऐकतो त्याच पद्धतीने साधे सोपे पदार्थ बनवण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून पूजासुद्धा खरी आहे, त्याच्यामध्ये जिवंतपणा आहे असं आपल्याला वाटतं. उगाचच बडेजाव न करता साध्या सोप्या पद्धतीने आपण सगळे काही करू शकतो. तसं म्हटलं जातं श्रीकृष्णांच्या पूजेमध्ये 56 भोग ठेवले जातात.
म्हणजे 56 प्रकारचे पदार्थ हे ठेवले जातात. पण आपण तर काही एवढे पदार्थ बनवू शकत नाही, त्यामुळे आपल्या इच्छेने जेवढे आपल्याला ठेवता येतील तेवढे आपण नक्की ठेवायचे आणि त्यानंतर आरतीही नक्की करायची आहे आणि सुंटवड्याचा प्रसाद देखील सर्वांना शेवटी वाटायचा आहे. अजून काही गोष्टी सांगायच्या राहून गेल्या आहेत. आपल्याला बाळकृष्णांना बसवायचं आहे पाळण्यामध्ये, त्यावेळेस थोडेफार फुलं आणि फुलाच्या पाकळ्या आणि तुळशीपत्र ठेवून त्या तुळशीच्या पानांवर, फुलांच्या पाकळ्यांवर आपल्याला श्रीकृष्णांची मूर्ती ही स्थापन करायची आहे. त्यानंतर बाळकृष्णांच्या पाळण्याला आपण जी काही दोरी बांधतो तर ती प्रत्येकाने दोरी आपल्या उजव्या हातामध्येच धरायची आहे आणि त्यानंतर आपला दुसरा हात सुद्धा त्या दोरीला लावायचा आहे. आपण बाळकृष्णांचा पाळणा म्हणू शकतो. तसेच पाळण्याचा व्हिडिओ सुद्धा मी चॅनलवरती अपलोड करणार आहे. त्यानंतर पुन्हा बाळकृष्णांना धूप दीपाने ओवाळून घ्यावं, घंटीचा नाद सुद्धा करायचा आहे, जेणेकरून जन्मोत्सवाचे वातावरण घरामध्ये निर्माण होईल. घरातील प्रत्येकाने पाण्याला हात लावावा. तसेच सेवा म्हणून गीतेतील 15वा अध्याय किंवा कोणताही अध्याय आवर्जून वाचावा. बऱ्याच जणांकडे फराळाचे पदार्थ खाऊन हा उपवास धरला जातो. फराळाचे जे काही पदार्थ असतात, साबुदाणा, भगर, रताळे, राजगिरा, दुधाचे पदार्थ, सगळे पदार्थ या उपवासाला चालतात. मग ते तिखट मिठाचे असोत किंवा गोड असो, दोन्ही खाल्ले जातात. फक्त तिखट मिठाचे पदार्थ बनवताना मीठ हे मात्र आपल्याला उपवासाचे वापरायचे आहे, ज्याला आपण सैंधव मीठ म्हणतो. ते मीठ उपवासाचे तिखट पदार्थ बनवण्यासाठी आपल्याला वापरायचे आहे. जर तुमच्याकडे तिखट मीठ या उपवासाला खात असतील तर बाकी तिखट मीठ खात नसतील तर मग तुम्ही गोड उपवासाचे पदार्थ खाऊन सुद्धा हा उपवास धरू शकता किंवा फळे खाऊन देखील धरू शकता. बालवयापासून अतिशय खोडकर असणारे ShriKrishna साक्षात भगवान श्रीहरी विष्णूंचा अवतार आहेत. त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. प्रेम कसं करावं, खरी मैत्री काय असते, सहानुभूती कशाला म्हणतात, नीतिमत्ता, धर्माचरण यासारखी मूल्ये, राजकारणातले डावपेच किंवा खरी श्रद्धा काय असते हे सुद्धा आपल्याला ShriKrishna शिकवतात. समजा एखादी व्यक्ती एखादी वस्तू, एखादी गोष्ट आपल्या खूप आवडीची आहे, पण धर्माच्या रक्षणासाठी अशा गोष्टीचा त्याग करणं आलं तर पण बेहतर, पण धर्म पहिला हे आपल्याला श्रीकृष्णांकडून शिकायला मिळतं. तर ShriKrishna जन्माष्टमीचा उपवास सगळ्यांनी आवर्जून करा, कारण ही आपल्या हातून एक प्रकारची सेवाच होत असतात. आता उद्यापन कसे करावे ही जी पूजा आहे ती आपण गोपाळकाला पूर्ण होईपर्यंत सुद्धा ठेवू शकतो किंवा तुम्हाला गोपाळकाल्याच्या दिवशी सकाळी म्हणजे ज्याला आपल्याकडे दहीहंडी म्हणतात तेव्हा काढायचे असेल तर तेव्हा सुद्धा तुम्ही काढू शकता. पुन्हा एकदा बाळकृष्णांच्या मूर्तीला स्नान घालायचं, विधिवत पूजा करायची, पूजेमधली सुकलेली पानं फुलं काढून टाकायची, ती झाडाच्या कुंडीमध्ये किंवा मातीमध्ये किंवा कुठे कोणी ओलांडणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला टाकून द्यायचे आहेत. पूजेमधला प्रसाद किंवा फळं वगैरे तुम्ही प्रसादाच्या स्वरूपात ती घरामध्ये सर्वजण खाऊ शकता. Janmashtami ची संपूर्ण पूजाविधी व उपवास कसा करावा या संबंधित संपूर्ण माहिती मी तुम्हाला शेअर केलेली आहे. तुम्हा सर्वांना ShriKrishna जन्माष्टमीच्या व गोपाळकाल्याच्या खूप खूप शुभेच्छा.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री SwamiSamarth. जय जय SwamiSamarth. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.